संघ एकतीस तारखे तुमची तुम्ही कंत्राटी काम करता असं एकतीस तारखे तुमची हे उरलेले असले जुलयाच्या आणि मागीर तुम्ही की रिन्यू करपा किती वचपाचे आसले आणि तुम्ही काल सी एम आर मिटींग दवरली किती झालं मिटींग तुमकां सी एम कडेन जेन्ना मिटींग गेल्या मी न्हू आणि सी एमान आमकां सांगल्या तुमचे एक वर्साचो एक्सटेंशन जातलो एक वर्स तुमचे एक्सटेंशन जातले आनी फुडें तुमचो असोच कॉन्ट्रेक्ट वाडलो म्हण तेणी सांगला आनी किदें ओपन केला किदें केला सगळें तेणी विचारलें तें आमी सगळें तेका सांगलें आमची वर्षा झाला हे आम्ही सगळे सांगले आमचं आमदार डॉक्टर गणेश गावकर भाऊ आमचं पंचायतीचा धारबंदा पंचायतीचा सरपंच ह्यांच्या आम्हाला घेऊन सीएमकडे मिटींग केली आणि आम त्यांना आम आम्ही सगळे आमचो प्रश्न आमचो मेन प्रश्न आता आम्ही आता मेन म्हणजे आमची वीस हांगा जाल्ली जी कॉन्ट्रा कंत्राटी कामगार म्हणून

बरोवन दिना पूण भरून तुका जाय अशें दिसता तुमकां दिवपाकूच जाय कित्याक आमी कामां येयल्ले आसता तेन्ना आमकां घेयना तेन्ना आमचेर परिणाम जाता फुडली चवथ आहा तुमी चवथ कशी करतात हय म्हळ्यार मुका सियमान सांगलें एक वरसाची एक्स्टेंजीव हाडयता म्हणून एक वर्साचे एक्सचेंज तुमचे बरोबर तुमचो लोकल आमदार असो आणि धारबों सरपंच जाल्यार ते घेवन मुका गेल्ले सियमान गेलें आनी घे ना की तुमी टिपी सांगला सांगलां बीन अशें तुमचा कॉन्ट्रेक्ट वाढत कॉन्ट्रॅक्ट म्हण सांग आम्ही कॉन्ट्रेक्ट वाढत राहतो म्हणला त्यांस वर्ष सर्व सोपली वर्ष सोपली आता पुढे आमचे व्हिट किती हे बी सांगले त्यांनी ते आयकून घेतलं आणि पोळ्यात ओके आणि आपण सर्कुलर डायरेक्टराक फोन आलेला एग्रिकलच डायरेक्टर फोन केला आणि सांगले तुमच्या कॉन्ट्रेक्ट एक्सटेन्शन अजून

काल एकतीस तारखे सोपलेले असा तर त्याची परत तुम्ही किती सनीकरण किती केला काय आणि मुखार त्यांना कामा व्हायला अजून ते गिट बाहेर असं किती लागून असं सरकारच जो कॉन्ट्रॅक्ट जो तो एकतीस जुलैक वसुला आणि त्याच्या खातीर ही फायल ऑलरेडी गव्हर्मेंटाक केली जातं आणि गव्हर्मेंटान तांकां एश्युरन्स दिल्ले आसा की आनी एक दोन महिने तांकां एक्सटेंशन मेळटले ती फायल आमी सरकारा कडेन प्रोसेस केल्ली आसा डायरेक्टान फुडें सुद्दां ती धाडली आसा फायल dobarant di file anga po te tanna nange acceleration ne pude jarurat le dobare tumko return circular ena to pare tumne ajun de gidi vairu thala na di file upar hai agadi ram taram dar prayana beginning to beginning of file bahut liya jaga din ham to nischitane try kariya and director to high level ane tryida ki all contract stop parat janna jama ne churun dilata apane kova ne ta ki सरकारचा इतकं असा की त्यांना दोन महिने तरी एक्स्टेन्शन दिवपर्यंत हे जायना तोपर्यंत त्यांचे फायनलाजेशन जाना तोपर्यंत त्यांना ही फाईल येतरी ना आम्ही फुट एक्सटेनशन त्यांचा जो हे असा कॉन्ट्रेक्ट पुढे वाढवून दिवचा प्रयत्न तो चालू आहे दोन महिन्या खाती काय या सरकारचा जे फाईल येतली तो आदेश आम्हाला पाळतोच पडलो सरकार जे सांगते आदेशानुसार आम्ही काम करीत राहतले त्यांना आम्ही ती फाईल घेत उत्तर प्रत्येक पटी मागत असता की एक्सटेन्शनची फायल वय सरकार ਜਿਹੜਾ ਦਾ ਕੰਮ ਕਰ ਰਿਹਾ ਜੀ ਬੱਚੋਨਸ ਤੇ ਤੋਂ ਇਹ ਨਹੀਂ ਗਿਆ ਤੇ ਤੇਜਾਵਰ ਜਨਨ ਦਾ ਨਿਰਣਯ ਕਿਤਲੇ ਮਹੀਨਾ ਖਤੇ ਤੋਂ ਪਰੇੰਤ ਐਕਸਟੈਂਸ਼ਨ ਵਜੋਂ ਦੇ ਕੰਮ ਅਗੜਦਲੇ ਇੰਤਰ नमस्कार आम्ही संजनी साखर कारखाना हांगा हा आज जाग्यार कितलीशीच वर्सां सध्या कारखाना बंद आसा पण कामगार सगळे आसा जे कॉन्ट्रेक्ट मुख्य कामां आशिया तेंचे रिन्यू त्यांची नूतनीकरण काल एक जुलैात सोपले कामचे आनी आणि आता तीस जुलै सोपले म्हणजे त्यांच्या काल एमा कडेन मुख्यमंत्री प्रमोद कडेन मिटींग दोरिली आनी ते मिटींगेक आमचो लोकल आमदार गणेश गावकर धारबांद सरपंच बालाजी हे घेवन गेल्ले गेले सीएम फुड्यान आणि त्यांची कैफियत मांडली कामगारांची त्यांनी समान सांगले की त्यांना आम्ही एक वर्षाची आणि रिन्यू करता या संदर्भात आदेश त्यांनी एग्रिकल्चर डायरेक्टरक दिला की त्यांना सर्क्युलर म्हणून पण जे हांसले एमडी राजेश हा विचारले की तुक सरकार आला का अजून मेन तरी काय जोपर्यंत रिटर्न येणार आपण त्यांना घेऊ शकना आजून मेन कामगार जे असतात त्यांची मागणी असा की आमक जितले दीस बाहेर उरतले तितले दीस तरी आम्ही कामाचे दीस भरून दिवचे आणि जाता तितले बेगीन भाषे नूतनीकरण करते त्यांचे सांगलेले असा